स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे देवीवर चैत्र महिन्यामध्ये, जी चैत्र महिना चालू आहे नवरात्रीचा, या दिवसामध्ये आपल्याला देवीवर कुंकुम आचमन कशा प्रकारे करावं आणि चैत्र महिन्याची जी नवमी आहे, अष्टमी आहे आणि पंचमी आहे, याच्यामध्ये कुंकुम आचमन करण्याचं काय महत्त्व आहे ते सुद्धा सांगणार आहे. आणि हे कुंकुम आचमन केल्याने आपल्याला त्याच्यापासून काय काय लाभ होतात हे सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने हा व्हिडिओ स्किप न करता लास्टपर्यंत नक्की बघायचा आहे. बघा, आपल्या घरामध्ये जी चांदीची किंवा तुमच्या घरामध्ये जी मूर्ती असेल देवी मातेची, तुमचे कुलदेवीची असेल किंवा देवी मातेची असेल, ती मूर्ती घ्यायची, छोटासा पाट घ्यायचा, चौरंग घ्यायचा किंवा पाट घ्यायचा, एक डिश घ्यायची आणि त्याच्यावर देवी मातेची मूर्ती ठेवायची. अभिषेक झालेला आहे, पाण्याने अभिषेक केलेला आहे. पाण्याने अभिषेक झाल्यानंतर एका साईडला कुंकू घ्यायचा. जो कुंकू आपण आपल्या घरामध्ये शुद्ध कुंकू जो हळदीने तयार केलेला असेल किंवा तुम्ही पवित्र ठिकाणाहून कुंकुम आलेला असेल तर ते कुंकुमाने आपल्याला देवीवर कुंकुम आचमन करायचं आहे. बघा, ह्या कुंकुम आचमनाला अत्यंत साधारण असं महत्त्व आहे. आज मी तुम्हाला तेच महत्त्व सांगणार आहे की पंचमी, अष्टमी आणि नवमीच्या दिवशी आपण जर देवीवर कुंकुम आचमन केलं तर त्याचं महत्त्व काय आहे, काय लाभ प्राप्त होतो आपल्याला, ते संपूर्ण माहिती सांगणार आहे. बघा, चैत्र जो महिना असतो त्या चैत्र नवरात्रीमध्ये पंचमी, अष्टमी आणि नवमी हा कुंकुम आचमन खूप महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. या दिवशी कुंकुम आचमन कसं करावं तर अगोदर सांगते. बघा, अशा प्रकारे ह्या तीन बोटांमध्ये किंवा पाच बोटांनी आपल्याला कुंकुम आचमन करायचं असतं. म्हणजे कुंकुम आचमन म्हणजे देवीवर कुंकाने अभिषेक करायचा असतो, तिचं स्नान करायचा असतो, पायापासून तर डोक्यापर्यंत आपल्याला अशा प्रकारे कुंकुम आचमन करायचं असतं. तर काय करायचं, ह्या असं बोटांनी कुंकू घ्यायचं, पायापासून तर डोक्यापर्यंत आपल्याला कुंकुम आचमन चिमटभर घेऊन महालक्ष्मी मातेचं नामस्मरण करायचं असतं किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा मंत्र जाप करायचा किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः असा आपल्याला जप करायचा असतो. बघा, ह्या तिथीला जर आपण कुंकुम आचमन केलं तर याचं महत्त्व खूप आहे आणि प्रचंड आहे आणि देवीची कृपा आपल्याला निश्चितच प्राप्त होते. बघा, आर्थिक कारण की कुंकुम आचमन केल्याने काय होतं ते तुम्हाला सांगते. आर्थिक समृद्धी, कौटुंबिक सौख्य आणि मनोकामना पूर्ण होण्यासाठी देवीला कुंकुम आचमन केल्याने आपल्याला ह्या गोष्टींचा लाभ प्राप्त होतो. आपल्या जीवनात धनलाभ धनलाभ, सौभाग्य आणि संकटमुक्ती होण्यासाठी देवीला कुंकुम आचमन करतात. ही प्राचीन परंपरा आहे. अशा प्रकारे आपल्याला देवीवर कुंकुम आचमन करायचा असतो. या लक्ष्मी पंचमी, दुर्गाष्टमी आणि नवमीला या 3 दिवसात खूप हे जे 3 दिवस असतात हे अत्यंत शुभ असतात आणि ह्या दिवशी जर आपण देवीवर कुंकुम आचमन केलं तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्य भरभराटी वाढते, सौभाग्य अखंड राहतो, सौभाग्य प्राप्ती होते आणि सुख समृद्धी आपल्या घरामध्ये नांदत असते. त्याच्यामुळे चैत्र नवरात्रीमध्ये देवीची उपासनेला खूप महत्त्व आहे आणि या काळामध्ये जर देवीवर कुंकुम आचमन केलं तर आपल्या घरामध्ये सौभाग्य, समृद्धी आणि मंगल, कारण की कुंकू हे सौभाग्य, मंगल, मांगल्याचं, मंगलाचं कारक आहे, सौभाग्याचं कारक आहे. त्याच्यामुळे याला खूप मांगलिक प्रतीक मानलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे देवीवर अशा प्रकारे आपल्याला कुंकुम आचमन करायचं आहे. कुंकुम आचमन करताना बघा, असं केल्याने, विधियुक्त केल्याने कुटुंबिक सुख आणि सौभाग्य वृद्धी निश्चितच होते. बघा, देवीला कुंकुम अतिशय अतिशय आवडत आहे. तिची कृपा आपल्यावर प्राप्त व्हावी म्हणून देवीला नवरात्री श्री पंचमी, अष्टमी आणि नवमीला देवीवर कुंकुम आचमन निश्चितच करायचं आहे. आता चैत्र नवरात्र सुरू आहे. यात रामनवमी रामाची नवरात्र सुद्धा म्हटली गेलेली आहे. तर या रामनवमीमध्ये रामा म्हणजे जी रामनवमी आहे त्या दिवशी 6 तारखेला त्या दिवशी नवमी आलेली आहे आणि त्या दिवशी जर आपण रामाची जशी पूजा करतो त्याचप्रमाणे जर आपण रामनवमीच्या दिवशी देवीवर कुंकुम आचमन केलं तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. कुंकुम आचमन म्हणजे देवीवर चिमूटभर कुंकू घेऊन त्या कुंकुम आचमन करायचा आणि कुंकुम आचमन झाल्यानंतर बघा, पंचमी तिथीच्या दिवशी जर आपण देवीवर म्हणजे आज पंचमी तिथी आहे, आज पंचमी तिथी आहे, शुक्रवार आहे, देवीवर जर आपण कुंकुम आचमन केलं तर आपल्या घरामध्ये धनलाभ होतो, समृद्धी वाढते. अत्यंत महत्त्वाचा असा दिवस हा मानला गेलेला आहे. या दिवशी लवकर उठून, सकाळच्या टायमाला लवकर उठून किंवा दुपारी, संध्याकाळी ज्या वेळेस तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस आपल्याला देवीवर कुंकुम आचमन करायचं आहे. देवीवर कुंकुम आचमन करताना तुमच्याजवळ जर पिवळ्या कलरचे वस्त्र असतील किंवा गुलाबी कलरचे किंवा पांढऱ्या कलरचे असतील किंवा लाल कलरचे असतील तर हे वस्त्र परिधान करायचे आणि देवीवर कुंकुम आचमन करायचं. श्री लक्ष्मी मातेची प्रतिमा किंवा मूर्ती, तुमच्या घरामध्ये मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर घ्यायचा आणि त्याच्यावर कुंकुम आचमन करायचं. बघा, 108 वेळेस जर आपण देवीवर कुंकुम आचमन केलं तर आपल्या घरामध्ये आर्थिक प्रश्न सुटतात, आर्थिक संकटे दूर होतात आणि आणि संकटे दूर होतात, धनलाभ होतो, सुख समृद्धी आपल्या घरामध्ये वाढते आणि आपला सौभाग्य हा अखंड राहतो. त्याच्यामुळे पंचमीच्या दिवशी कुंकुम आचमन करायला बिलकुल विसरायचं नाही. आर्थिक बघा, आर्थिक संकट दूर होण्यासाठी आता मी तुम्हाला सांगणार आहे कुंकुम आचमन केल्याने आपले काय उपाय केल्याने आपल्याला त्याचा लाभ प्राप्त होतो. आर्थिक संकट दूर होण्यासाठी श्री लक्ष्मी पंचमीला श्री सुक्ताचं कनकधारा स्तोत्र, लक्ष्मी सुक्ताचं पठण करावं. खीर आणि दूध देवी लक्ष्मी मातेला निश्चितच अर्पण करावा संध्याकाळच्या टायमाला आणि तो प्रसाद आपल्या संपूर्ण घराने ग्रहण करायचा आहे. याच्याने आपल्या घरातल्या लोकांचं आरोग्य चांगलं राहतं, घरामध्ये सुख शांती नांदते, नकारात्मक शक्ती पूर्णपणे बाहेर जाते आणि लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद अखंड तुमच्या घरावर राहतो. श्री पंचमीला कुंकुम आचमनचे फायदे सांगते आता. धन बघा, श्री पंचमीच्या दिवशी जर आपण म्हणजे आज लक्ष्मी मातेवर जर आपण कुंकुम आचमन केलं तर आपल्याला धनाची प्राप्ती होते, आर्थिक संकटे धैर्य प्राप्त होतं आणि कर्जमुक्ती आणि संतती संपत्तीचा लाभ होतो. घरातील नवरा बायकोचं कटकट असेल, वादविवाद असेल ती मुक्त मिळते आणि आपल्या घरामध्ये सौभाग्य वृद्धी होते. त्याच्यामुळे पंचमीच्या दिवशी तुम्ही कुंकुम आचमन निश्चितच करायचा आहे. नंतर दुसरं तुम्हाला सांगते बघा, तिथीनुसार दुर्गाष्टमी आणि अष्टमीच्या विशेष महत्त्व तुम्हाला सांगते. नवरात्रीला महागौरीची पूजन केलं जातं अष्टमीच्या दिवशी. तर अष्टमी जी आहे ती अष्टमी आपली शनिवारच्या दिवशी आलेली आहे आणि शनिवारच्या दिवशी अष्टमी आहे तर महागौरीची पूजन केल्याने महागौरीची पूजन केल्याने कुंकुम आचमन केल्याने आपल्या घरामध्ये संकट, दुःख, रोगापासून मुक्ती मिळते. कुंकुम आचमन करताना दुर्गादेवीवर आपल्याला कुंकुम आचमन करायचं आहे. 108 वेळेस जर तुम्ही दुर्गादेवीवर म्हणजे अष्टमीच्या दिवशी कुंकुम आचमन केला तर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते आणि कसलीही कमतरता आपल्या घरामध्ये राहत नाही. लक्ष्मी मातेची कृपा निश्चितच प्राप्त होते आणि आपल्यावर आलेल्या संकटांचं निवारण ती लक्ष्मी माता करत असते. आपले मुलं बाळ सुख समृद्धी आपल्या घरामध्ये नांदत असतं. त्याच्यामुळे दुर्गाष्टमीच्या दिवशी कुंकुम आचमन करायला खूप महत्त्व आहे. तुम्ही काय करायचं, ज्यावेळेस तुम्ही कुंकुम आचमन करतात तर त्यावेळेस आपल्याला आपल्या देवीचं नामस्मरण करायचं आहे. तुम्ही ओम महालक्ष्मी नमः म्हणू शकतात किंवा तुमच्या कुलदेवीचं जे नाव असेल त्या देवीच्या नावाने तुम्हाला कुंकुम आचमन निश्चितच करायचं आहे 108 वेळेस. ह्या दिवशी कुंकुम आचमन केल्याने सारखे संकट, जर तुमच्यावर सारखे संकट येत असतील बघा, जी अष्टमी आहे त्या दिवशी जर तुम्ही देवी मातेवर कुंकुम आचमन केलं तर तुमच्या घरावर जर सारखे अडचणी येत असतील, संकट येत असेल, आरोग्य बिघडत असेल किंवा सारखं मानसिक ताण, आरोग्य चांगलं राहत नसेल किंवा तुम्हाला खूप टेन्शन असेल, आर्थिक प्रश्न निर्माण झालेला असेल, तुमच्या घरामध्ये धन नसेल आणि पैसा टिकत नसेल तर नक्कीच ह्या दिवशी अष्टमीच्या दिवशी देवी मातेवर आपल्याला कुंकुम आचमन करायचं आहे.
या सगळे प्रश्न सुटतात आणि देवी मातेचा आशीर्वाद सदैव आपल्या सोबत राहतो. संकटांचा, दुःखांपासून दुःखांचा नाश निश्चित होत असतो. आणि ज्या दिवशी रामनवमी आहे त्या दिवशी आपल्याला प्रभू श्री रामांची तर पूजा करायचीच आहे, पण त्यासोबत लक्ष्मी मातेवर कुंकुम आचमन करायचं आहे. कुंकुम आचमन केल्याने आपलं म्हणजे ज्या दिवशी रामनवमी आहे त्या दिवशी देवीवर जर आपण कुंकुम आचमन केलं तर सिद्धी, समृद्धी व सौभाग्य प्राप्ती होते. देवीला तुळशीपत्र, पंचामृत, हळदी कुंकू, अक्षदा, गुलाल, गुलाबी फूल अर्पण करायचं आहे. या दिवशी असं केल्याने आपल्या घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला खूप साध्या सिंपलपणाने देवीवर कुंकुम आचमन करायचं आहे. बघा, कुंकुम आचमन करताना आपल्याला आपल्या अगोदर आपल्या कपाळी हळदी कुंकू लावायचं आहे. एक डिश घ्यायची आहे, त्याच्यावर कुंकुम आचमन करायचं आहे. चिमूटभर आपल्याला अशा प्रकारे कुंकुम घेऊन देवीवर ओम महालक्ष्मी नमः, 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 ओम महालक्ष्मी नमः. कारण की देवी मातेला कुंकू अतिशय प्रिय आहे आणि जो कोणी व्यक्ती, जो कोणी स्त्री लक्ष्मी मातेवर कुंकुम आचमन करते तिच्या घरामध्ये धन समृद्धी ऐश्वर्य वाढतं. तिच्या घरामध्ये धनाची कधीच कमतरता राहत नाही आणि तिच्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्य भरभराटी होते. त्याच्या मालकाचं म्हणजे तिचं स्वतःचं सौभाग्य अखंड राहतं. तिच्या नवऱ्याचं दीर्घ आयुष्य प्राप्त होतं. मुलं बाळ सुख समृद्धी तिच्या घरामध्ये नांदत असते. मुलं बाळांची प्रगती होते आणि त्या घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही. त्याच्यामुळे आपल्याला पंचमी, अष्टमी आणि नवमीच्या दिवशी आवर्जून लक्ष्मी मातेवर कुंकुम आचमन करायचं आहे. अशाच प्रकारे कुंकुम आचमन करा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा आकांक्षा निश्चितच पूर्ण करा. माझं चॅनल जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.